तुम्हीच फर्स्ट आहे. मी काल तुमच्याकडे फर्स्ट होती, आज तुम्ही माझ्याकडे फर्स्ट आहे.
हां, आज मी आले फर्स्ट. हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6:30 वाजले आहे. मी आता फ्रेश झाली थोडंसं घरातलं आवरल्यानंतर आणि आता चालली आहे माझ्या माहेरी, कारण अर्चनाचं पण आजच हळदी कुंकू आहे. तर तिने पण सांगितलं आधी आईकडे जाणार अर्चनाकडे, त्यानंतर मग पूजाच्या घरी जाऊ आपण. चला. अंशू बघा कशी खेळते. का ग
सुपर.
आत्तूने आणले का म्हणूनच? हं?
भांडे घेतले.
तुला काय घेतलं?
भांडे.
भांडे आणले आत्तून यात्रेवरून. अरे वा. चल.
दाखवू का?
हा दाखव बाई, चल. तुमच्या घरी काय का आज?
सर्व.
हा लाईट लावायच्या ना बाहेरच्या,
लाईट लावायची अजून.
लावा ना मग कधी. हळदी कुंकू, खूप छान रांगोळी. अर्चना पण आपली मस्त तयार होत असल का ग? तू कुठे चालली?
हो, पण ती लावते ना तुळशीला.
लाव लाव. चला, खूप भारी रांगोळी काढलेली आहे अर्चनाने. हे बघा, खूप सुंदर मस्त बाई काढलेली आहे. हा welcome. अरे वा.
अजून आहे भांडे.
हा
अजून आहे ना भांडे.
आहे का?
हा, इथं गणपती बाप्पा बसवायचे.
खूप छान मस्त केलं ग मम्मीने.
ते मीच केलं.
दिवा लावायचा आहे का अजून?
ते सर्व.
सरबत नाही ते. <laughs> मम्मीने पाणी ठेवलेलं आहे, पेशील बरं का.
काय आहे?
अंशू पिऊ नको बरं का.
काय?
इथे पण छान मस्त मी दिले ना ते दिवे खूप छान मस्त ठेवलाय अर्चनाने.
ते बाई दोन ग्लास सरबत ते.
आणि अर्चनाने सर्वांना देण्यासाठी ना हे काय धूप आणलाय.
ए बाई, ते दिवे आहे तो. आजीचे दिवे.
आजीचे धूप कोणाला द्यायचे एवढे?
एवढे तुला द्यायचे ना.
एवढे सगळे मला, आणि बाकीचे येतील त्यांना काय देशील?
त्यांना येतील ना.
ते काय आहे त्याच्यात?
त्याच्या सोन्याची अंगठी आहे.
सोन्याची अंगठी त्याच्यात. काही पण ठोकू नको ग अंशू, तू लय ठोकी ती ग.
मम्मीने अंगठी आणली. ये ये.
हिच्यात बडीशेप, तिळगुळ असं ठेवलेलं आहे मम्मीने. खायचं नाही बरं का, तुम्ही सगळे संपून टाकता ना, म्हणून मम्मीने असं झाकून ठेवलंय. जाई ना मम्मीला बोलव. चला, खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि वरती POP खूप मस्त झुंबर आहे ना.
मम्मी, मम्मी, मी नाही केलं.
दाखव काय ग, इथं दाखव. हे भांडे आणले का तुला? अरे वा, अजून आहे?
अजून
नाही आहे का आता?
ने
खुर्च्या, छोट्या छोट्या खुर्च्या, अंशूचा संसार लई भारी आहे ग.
आणि मग गाडी.
हां, तुझी गाडी पण भारी आहे रे अंशू. शिवची गाडी पण छान आहे, मस्त आहे. हे काय ग, टेबल आहे? अगं हा टेबल आहे खुर्ची समोरचा अंशू.
आणि जेवायला काय इथं बसवायचे
आणि हा गॅस आहे का ग? गॅस तर लय भारी आहे ग, बटन पण फिरतं.
ये पण.
आणि गॅसवर हे ठेवायचं का पातीलं?
कुकर लावतो, कुकर लावतो. अरे त्याच्यात मटण डाळ लावायचे अजून मला. काय टाकायचंय? मला हे कापायचंय. कापायचंय. अगं काप ना बाई, कापलं.
अरे शिव, पोरींचं असतं ते, जाऊ दे तिला, खेळू दे.
घे ना मग पुढे म्हणतोय गाडी रे. हा हाव, पण मी कापलं नाही त्याच्यामुळं.
काय कापलं नाही तू?
ते वांग बटाटा.
वांग बटाट्याची भाजी नको बाई, लय कंटाळा आलाय वांगे बटाटे खाऊन. मस्त काहीतरी वेगळं बनव.
पनीरची भाजी.
हा पनीर बनव.
पनीर आहे का तो? आहे ना.
अंशू आता मस्त स्वयंपाक बनवते सर्वांसाठी.
एवढं काय पाहुणे बसणार का तिथं?
मग आज तुमच्या घरी पाहुणे येणार आहे ना, एवढ्यांना जेवायला कर बरं का, सर्वांसाठी पुरला पाहिजे स्वयंपाक बर का.
आता मी स्वयंपाक बनवते.
हा बनव बनव स्वयंपाक बनव. दाखव दाखव हातात काय आहे? एवढे तिळगुळ, अरे बापरे, अंशूने चोरून चोरून खाल्ले. मम्मीने बघितलं तर कशी जोडील मम्मी.
गच्चू गच्चू खायला मी.
गपचूप गपचूप खाल्लं.
आधी काढू का त्याच्यात?
नको नको.
आपल्याला जायचं आहे तू.
आता मम्मी मला हळदी कुंकू लावेल. मस्त मेकअप केलाय अर्चनाने, छान दिसते, खूप भारी दिसते.
दिसतंय का? अंशू बघा ना.
अंशूच पाहत होते बाई, अंशूची खूप गप्पा झाल्या.
तुम्हीच फर्स्ट आहे, मी काल तुमच्याकडे फर्स्ट होती, आज तुम्ही माझ्याकडे first.
आज मी आले.
नम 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 नम.
हातात मोबाईल घेऊन मला शूट करावं लागतंय.
नाही नाही नाही
कोणी नाही.
अंशूकडे द्या ना.
तीळ खाऊ राहिली कधीची.
अंशूने निम्मे तिळगुळ संपवले. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
धर धर, नको देऊ, हेच देते मी. काय एवढे खाणार आहे का? धर.
नाही बस.
धर ना, धर ना.
नका ना ताई, लय खोकते ती.
मी हळदी कुंकू लावलं नाही तुला, थांब ना.
लावलं ना.
लावलं? हा, लावलं लावलं, मी लावलं. बोलायच्या नादात गेली विसरून.
दिवे लावायचे काही?
छान धूप आणले तुम्ही.
कोणता देऊ तुम्हाला?
कोणताही दे, कोणताही चांगला आहे.
चंदन, मोगरा.
मोगरा चालेल, काही नाही, चांगलं आहे.
तिन्ही मोगरा.
अंशू, तू देते का? अंशू हळदी कुंकू आहे.
हा दे तिच्या आत्याला, हा दे. अहो, कसं देवांना यूज होईल ना.
हा, हा.
तुमच्या वाणी लय आवडलं सगळ्यांना.
तो दिवा आहे ना तिथं ठेवायचा ना मग विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती समोर तो दिवा लावून.
तो काचेवर ठेवला म्हटलं, इथं ते दिवे लावते ना.
सरबत प्यायचे का?
नको सरबत बाई मला, नको नको.
दूध आणते, चांगलं आहे.
नको, दूध पण नको.
थोडंसं गरम केलं.
नको. काल मी तुम्हाला पूजाचं, ऋतूचं हळदी कुंकूचा व्हिडिओ शेअर केलेला होता. अर्चनाचं पण हळदी कुंकू कालच होतं, पण खूप मोठा व्हिडिओ झाला असताना त्यामुळे तुम्हाला आज हा व्हिडिओ आला आहे. अर्चनाकडे पण आम्ही सर्वजण आलो पूजाच्या घरून. लगेच इकडे सर्वजण आल्यानंतर हळदी कुंकू घेतलं. अर्चनाने पण घरामध्ये खूप छान मस्त सजावट केलेली होती, फुलांची रांगोळी काढली आणि ती पण पूजा करते. आमचं सर्वांचं इथे हळदी कुंकू झालं, फोटो काढून झाले. त्यानंतर मग तिला आहे ना रवा बनवायचा होता दादांसाठी, तर कढईमध्ये रवा भाजला तिने आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलं. नंतर मग साखर टाकली. रवा तुपामध्येच भाजून घेतला होता आधी.
दादांना असंच आवडतो ना.
अर्चनाने छान असा मस्त रवा बनवला आहे गरम गरम दादांसाठी, त्यांना खूप आवडतो. आम्हाला जायचंय, भंडारा आहे तिथं ना बाप्पाच्या.
गणपतीची आज हे ना birthday.
अगं अंशूचं कधीच चाललंय ना बाई, चाल ना गल्लीत जेवायचंय. हा ना अंशू? हा ना, ये. पूजा येते, आम्हाला जायचंय तिकडे जेवायला. शिव दादा कुठे? त्याला बोलव ना. त्याला म्हणावं जेवायला यायचंय का? नाही जाणार बाई. येतोय का? येतोय का? चाल रे शिव, तुला यायचं ना? चाल मग.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी जय जनार्दन मित्र मंडळ आयोजित गणेश जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व भाविकांना विनंती आहे की त्या महाप्रसादाचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. गणेश जयंतीच्या या ठिकाणी जय जनार्दन मित्र मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा, मोरया.
गणपती बाप्पा
चला, जेवण चालू आहे सर्वांचं. आज खूप ठिकाणी गणेश जयंती साजरी करण्यात आली, गणपती बाप्पांचा वाढदिवस. तर आईच्या घराजवळ पण खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं बाप्पांचं. छोटासा मस्त पाळणा होता आणि त्यामध्ये बाप्पांना बसवलेलं होतं. अंशुला ना बाप्पांना झोका द्यायचा होता, तर तिचं कधीचं चाललं होतं, आतू कधी जायचं बाप्पांना झोका द्यायला. तर आम्ही इथे आलो आणि ती छान मस्त तिच्या हाताने बाप्पांना अशी झुलवते, झोका देते. शिव पण आला तिच्या जोडीला, दोघांनी पण बाप्पांना मस्त झोका दिला. लहान मुलांना तर खूप आवडतं ना असं बघायला. बाजूला सर्व भाविकींना जेवत होते. या मित्रमंडळाने यावर्षी ना खूप मोठा असा भंडारा ठेवलेला होता. तर स्वयंपाकामध्ये मसाले भात आणि बुंदी असं जेवण होतं. आम्ही पण तिथेच जेवलो. या जेवायला, मस्त मसाले भात, बुंदी. आई तर आलोय जेवायला.
छान काढली मस्त. काय निवांत.
अगं, 10 वाजले, 10.
अगं, आमच्या घरी पण पाहुणे चालू होते ना.
बरं बाई.
सारख्या सारख्या साड्या कधी गेले?
आम्ही यांनी घेतल्या आम्हाला देवींच्या वेळेस.
मी घेतल्या नाही का? महालक्ष्मीला, गौरींना.
आम्ही आजच्या दिवसासाठी राखून ठेवल्या होत्या, घातल्याच नाही. धूप वाटताय का तुम्ही? आमच्या घरचे लय खुश होते, लय देव करताय, लय देव देव करतात ते.
तुमच्या घरच्यांसाठीच घेतलाय असं समजा.
बाकीच्यांचं नाही विचार का.
ऋतूच्या आणि पूजाच्या घरी पण हळदी कुंकू होतं, तर त्यांचं सर्व आवरलं. त्यानंतर मग त्या अर्चनाकडे आल्या हळदी कुंकू वाण घेण्यासाठी. अर्चनाने पण त्या दोघींना हळदी कुंकू दिलं, वाण दिलं आणि ऋतू काही पाया पडून देत नव्हती, पण अर्चना काही ऐकेना, मग ती दोघींच्याही पाया पडली.
मामाने कपडे बदलल्यावर तुम्ही फोटोला बोलवला. मामाचा अवतार इतक्या वेळ खूप छान होता.
आपल्या भाच्या कशा असो, बहिणी कशा असो, एकच नंबर.
आणि मामाने एक फोटो पण माझ्यासोबत काढेल नाही.
अवताराला महत्व नाही, मनात प्रेम पाहिजे. अवतार काय रे?
चला. दोघे सोबत जॉईन केले तर तुम्ही एक होशाल.
तरी हा, होईल होईल.
अफजल खानाच्या मिठीत दोन शिवाजी कसे वाटतात? आता हा शिवाजी नाही, पण हा आहे बुवा.
नाही, जाऊ दे शिवाजी.
अ, पूजा, आमचा एक घ्या हो, मामाने कपडे बदलली.
तू तू इतक्या वेळ कुठं होती?
तुम्हीच नव्हते.
मम्मी.
आम्ही फोटोच नाही
चल, आमचा हा आमचा खुळखुळा.
बाबू.
खुळखुळा मध्येच येतो. खुळखुळ्याला मगाशी बाहेर घेतलं पण तो रडला.
मम्मी, घे ना फोटो.
कसा वाटतो नाईट पॅन्ट वर, टी शर्ट वर? इतके वेळ चांगले कपडे होते तर कोणी घातलं नाही.
विचारलं
विचारलं नाही. आणि आता नाईट पॅन्ट, टी शर्ट वर सगळेच फोटो काढले.
अरे, तू कसा पण असला तरी एकदम सुपर बेस्ट.
भारी.
सर्व म्हणतील छान, सागर भाऊ एकच नंबर. खुळखुळा.
लयच वेगळी आहे.
ही पूजा पटकन काढा, पटकन काढा.
काढ ना, काढ ना, पटकन काढ ना.
पाहू काय.
पाहिले ना, खुळखुळेमध्ये आल्यावर किती प्रॉब्लेम येतो. पटापट तुम्ही पण फोटोशूट करा.
खुळखुळ्याशिवाय मजा नाही यार. खुळखुळे
आम्ही ऐक ना, आम्ही खुळखुळे झोपून देऊ
नाही, ते आपल्याला झोपवतील.
अरे, आमचे खुळखुळे आम्हाला झोपवता, मग ते झोपता. असे तर खुळखुळे आमचे. आमचा हा खुळखुळा, हा आमचा खुळखुळा काय करतो माहिती का? आम्हाला दोघं झोपलो का गपचित मोबाईल घेतो उशाचा, मग पाहतो, मग झोपतो. आणि सकाळी शाळेत उठायला मग का बोर करतो.
सागर भाऊचं बोलणं ऐकून तुम्हालाही हसू आलं असेल. खूप कॉमेडी करतो तो. आता ऋतूला आणि पूजाला पण बाप्पांना झोका द्यायचा होता, तर त्या दोघी पण इथे आल्या. फोटो पण काढायचा होता त्यांना बाप्पांसोबत आणि मस्त बाप्पांना आता त्या झुलवत आहे. दोघींनी पण सेम साड्या नेसल्या होत्या. कालच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या ताईंना हळदी कुंकूचा कार्यक्रम आवडला आणि भरभरून अशा कमेंट आलेल्या होत्या. तर सर्वांच्या कमेंट वाचल्या मी, काही ताईंना रिप्लाय द्यायचे बाकी होते. आणि सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आपल्या अंशूला पण पुन्हा बाप्पांना झोका द्यायचा होता. अर्चना पण आली होती आमच्यासोबत, तिने पण बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही तिथे फोटो वगैरे काढले. आता आम्ही चाललो आहे पेठेमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये.
हळदी कुंकू झालंय, आता आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललोय.
हा, खूप छान बाप्पांचा तिथे पाळणा वगैरे केलेला आहे आणि चला तुम्हाला दाखवते तिकडे जाऊनच दर्शन पण घेऊ. सुनसान रस्ता झाला आहे आणि आम्ही चाललो आहे 10च्या पुढे. <laughs> झालं का दर्शन सौरभ, साक्षी? बाकी आहे. सर्व फॅमिली आलेली आहे आमची, दर्शन घेते आता. या दोघी गेल्या पुढे.
हे घे पुढे. झाले तुझं. हे घे.
अरे वा, ए मला दर्शन घेऊ द्या ना. सिन्नरमधील सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं हे मंदिर. सकाळपासून इथे भाविकांच्या रांगा लागलेल्या होत्या, पण आम्ही ना उशिरा आलो, त्यामुळे पाळणा, गणपती बाप्पांची चांदीची मूर्ती पाळण्यामध्ये ठेवली जाते, ते सर्व काही तुम्हाला दाखवता आलं नाही मला, कारण त्यांनी 5 मिनटं आधीच ना सर्व काही काढून घेतलेलं होतं. खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं सकाळी. तर हे भव्य असं मंदिर आहे. इथे आम्ही आल्यानंतर मग दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि इथे आमची 17 तारखेची आरती पण असते दर महिन्याची. आमचं सर्वांचं दर्शन झालं. त्यानंतर मग आम्ही एक ग्रुप फोटो घेतला. वरती पण अष्टविनायक गणपती बाप्पांच्या मूर्ती लावलेल्या आहे आणि आता इथून आम्ही ना पुढे मोठा गणपती बाप्पा आहे तर तिथे जाऊ दर्शनासाठी. आम्हाला यायला उशीर झाला, पाळणा काढून टाकला आहे. हा ना.
जेवेल नाही अजून. चला, आता तिकडे मोठा गणपती बाप्पा आहे ना, तिकडे जाऊ आता दर्शनाला. हे जोडीचं अजून झालं नाही का फोटोशूट?
हे काय, फोटो काढतो मी.
काढा काढा, फोटो काढा. आता आम्ही मोठ्या गणपती बाप्पाला आलोय. फोटो सेक्शन चालू आहे इथं सर्वांचं.
आपले जावई पण आलेले होते, त्यांच्या फ्रेंडसोबत आले होते, पण योगायोग की आम्हाला ते तिथे भेटले बाप्पांच्या मंदिरामध्ये. मग पूजाने पण त्यांच्यासोबत आहे ना दोन तीन फोटो काढले आणि खूप छान मस्त ही भव्य अशी बाप्पांची मूर्ती.
झालं का दर्शन?
बाप्पांच्या मंदिराशेजारीच भैरवनाथांचं पण मंदिर आहे. तर सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, त्यांची पण इथे मूर्ती स्थापन केलेली. तर दर रविवारी इथे बरेच भाविक येतात, नारळ फोडतात आणि दर्शन घेतात. तर इथे पण आम्ही सर्वजण आलो आणि दर्शन घेतलं.
अर्धा अर्धाच आहे ना? देऊ का?
नाही नाही, घे तू.
गरम गरम दूध प्यायला या. घ्या पूजा.
काकू, 2 मिनिटं उठा.
दे. साक्षीला द्या. नको का बरं? ते आता आमचं पण पोट भरलेलं आहे, तरी आम्ही घेतलंय.
तिला नाही प्यायचं, ती नाही म्हणते.
ती नाही म्हणती सौरभ.
ए, गुलाबजाम खायचं का मग?
दे दे, गुलाबजाम दे तिला.
कोण राहिलं? कोण राहिलं? ए दीदी, धर ना.
अगं, मलाई नको खाऊ तेजू. तसंच पाहिलं ना, मलाई लागते मलाई बहिणीला माझ्या, तशी जमत नाही है ना.
जसं खायचं तसं खायचं तर देवा.
माझ्या मोठ्या ताजीने सर्वांना मस्त गरम गरम दूध पाजलंय.
पेमेंट करतो मी आता.
पेमेंट.
अरे पप्पाला करू दे. पप्पा आता जाणार आहे 2-3 दिवसांनी. मग पप्पा वर्षाने येता का कधी येता?
मला
दोघं दोघं काय करू नका पेमेंट.
दाजींनी सर्वांना मस्त दूध प्यायला दिलं. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.